आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, पण ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. आमच्यातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असलेलं हे वाक्य खरं तर कौतुक नाहीये, तर एक उपरोधिक टोमणा आहे. ठाकरे बंधूंच्या आजच्या विजयी मेळाव्यात मंचावरून हे शब्द उच्चारले गेले आणि फडणवीसांवर बोट ठेवलं गेलं. पण हे नेमकं का आणि फडणवीसांनी असं काय केलंय, चला नीट समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय Cut To Cut. पाच जुलैचा हा दिवस, ठाकरेंच्या मंचावरची गर्दी, मराठी मनाचा आवाज आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र येऊन दिलेला हुंकार, यातूनच हे स्पष्ट झालं की फडणवीसांच्या राजकीय डावांनी अनेक दशकांपासून वेगळे असलेले बंधू पुन्हा एकत्र जमलेत. शिवसेना बाळासाहेबांनी उभी केली ती मराठी अस्मितेसाठी, पण दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजपाची युती झाली, पण सत्ता वाटपावरून वाद झाला. भाजपनं वचन झटकून टाकलं असा आरोप आजही केला जातो आणि अडीच वर्षाचा मुख्यमंत्री ठरवूनही तो दिला गेला नाही. मग काय, उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत मिळून तेव्हा सत्ता स्थापन केली. पण इथूनच फडणवीसांचा दुसरा मास्टर स्ट्रोक सुरू झाला. शिंदे गटाला पुढे करून शिवसेना दोन तुकड्यात विभागली गेली. पन्नास आमदारांची असणारी शिवसेना थेट वीस वर आली. शिवसेना फुटली, मराठी अस्मिता दुर्बळ झाली आणि हिंदुत्वाचं लेबलही भाजपनं आपल्या गळ्यात घेतलं. हे सगळं कुणामुळे झालं तर देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं, असा आरोप आजही केला जातो. दुसरीकडे ठाकरे ब्रँड आपल्यापासून त्यांनी दूर देखील जाऊ दिला नाही. राज ठाकरेंना जवळ ठेवून मराठी अस्मितेचं ब्रँडिंग कायम राहील याची त्यांनी काळजी घेतली, पण प्रत्यक्ष फायदा याचा भाजपलाच झाला. लोकसभा विधानसभा निवडणुकात मनसेच्या मतविभाजनातून देखील भाजपचाच खेळ मजबूत झाला. आता नुकताच हिंदी सक्तीचा मुद्दा आला तेव्हा राज ठाकरेंनी मोर्चा काढायची घोषणा केली. दोन्ही बंधू एकत्र येणार म्हणल्यानंतर ऐनवेळी फडणवीस सरकारने तोच निर्णय मागे घेऊन परिस्थिती निवळायचा प्रयत्न केला. युती न होऊ देण्यासाठी फडणवीसांनी प्रयत्न केला खरा, पण दोन्ही बंधूंना कळून चुकलं होतं की आपापसातल्या भिंती तोडल्या नाही तर आपली ताकद दुसरं कोणी खेचून नेणार. म्हणूनच ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले, कारण फडणवीसांनी त्यांच्यात भिंतीचं राजकारण उभं केलं होतं. राज ठाकरेंनीही पाहिलं की भाजपसोबत सामंजस्याचा खेळ केला तरी प्रत्यक्षात फायदा दुसरंच कोणीतरी राहतंय. उद्धव ठाकरेंनीही पाहिलं की सत्तेसाठी युती केली तीच सत्ता पुन्हा खेचून नेली जाते आणि त्यामुळं दोघांमध्ये पुन्हा मराठी हा धागा जोडला गेलाय. म्हणजेच काय सांगायचा मुद्दा काय, तर फडणवीसांनी शिवसेना फोडली, मनसेला जवळ ठेवलं, मतं विभागली, सत्ता उलथवली आणि या सगळ्या खेळीमुळेच आज ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेत आणि म्हणतायत की आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही पण फडणवीसांना जमलं.
पण आता मोठा प्रश्न हा की हे दोघे पुन्हा एकत्र उभे राहिले तर फडणवीस खरंच गप्प बसणार आहेत का, की भाजप पुन्हा एक नवा डाव टाकणार? महापालिकेपासून पुढच्या निवडणुकांपर्यंत मराठी मतं पुन्हा विभागायचा नवा डाव रंगवला जाणार का? कारण मुद्दा असा की महाराष्ट्रात राजकारण थांबत नाही, ते चालूच राहतं. जुन्या भिंती कोसळतात, नवे पडदे उभे राहतात आणि सत्ता, मतं, स्वार्थ यांच्या जाळ्यात पुन्हा एकदा मराठी कितपत टिकेल हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला फॉलो करा.